Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील ज्या विद्यार्थ्यांनी BARTI, TARTI, Mahajyoti, सारथी या सर्व विभागाच्या किंवा या संस्थांच्या आपण परीक्षा दिलेल्या आहेत आणि या परीक्षेचा जो कट ऑफ आहे तो कट ऑफ किती असणार आहे यासाठी वारंवार विद्यार्थी प्रश्न करत आहेत. तर त्या सर्व विद्यार्थ्यांकरिता हा व्हिडिओ बनवतो आहे विद्यार्थी मित्रांनो की आपला जो कट ऑफ आहे तो कितीपर्यंत येणार आहे आणि जो जुना कट ऑफ होता, गेल्या वर्षीचा जो कट ऑफ होता त्याचा जर आपण विचार केला तर आताचा सध्याचा कट ऑफ किती येणार आहे त्या संदर्भात एक मी व्हिडिओ बनवलेला होता. त्या व्हिडिओला आपण प्रतिसाद दिला, चांगला प्रतिसाद दिला तो व्हिडिओ. आणि आता सुद्धा पुन्हा विद्यार्थी प्रश्न करत आहेत, comment बॉक्समध्ये मेसेज करतायत, सर मला पस्तीस मार्क्स आहे, चाळीस मार्क्स आहे, छप्पन मार्क्स आहे, होईल का? असं ज्या सर्व विद्यार्थ्यांकरिता मी एक ॲव्हरेजली सांगतोय तुम्हाला की त्यांचं होईल की नाही. कारण जागेच्या संदर्भात सांगतोय, आरटीच्या जागा आता पाचशे जागा आहेत आणि बार्टीच्या जागा तीन हजार जागा या गेल्या वर्षी जागा होत्या. मग त्यामध्ये जे काही वेगवेगळ्या पद्धतीने जागा भरण्यात आलेल्या होत्या, म्हणजे कोणत्या पद्धतीने त्यांनी कट ऑफ लावला तर जनरल, मग जनरल म्हणलं तर ओपनचं नाही, पण एससी मधला जनरल जे आहे ते जनरल ओपन मध्ये एससी मधला जनरलचा कट ऑफ त्यांनी काढलेला आहे. नंतर वुमन कट ऑफ, नंतर वंचित जे विद्यार्थी आहेत ते, नंतर ऑर्फन विद्यार्थी, असे जे विद्यार्थी होते या सर्वांचा कट ऑफ त्यांनी काढलेला होता. मग त्यात सर्वात जास्त जनरलचा जनरलचे विद्यार्थी त्यांनी काढले. मग जनरलच्या विद्यार्थ्यांमध्ये एकोणीसशे दोन विद्यार्थी हे जनरलचे विद्यार्थी होते. मग त्यामध्ये जनरलमध्ये सर्वात शेवटचा विद्यार्थी किती होता तर फिफ्टी फोर हा सर्वात शेवटचा विद्यार्थी होता. आणि टॉपर विद्यार्थी जो होता तो एटीच्या अबोव विद्यार्थी होता, म्हणजे एटी एट विद्यार्थी होता. म्हणजे गेल्या वर्षीचा टॉपरचा विचार केला तर हा एटी एट आणि त्याच्या खाली जर सर्वात शेवटचा विद्यार्थी होता जनरल मधला तर तो किती होता, फिफ्टी फोर होता. नंतर फिमेलचा सुद्धा फिफ्टी फोर कट ऑफ होता. मग त्यानुसार असं खाली खाली जर आला आपलं तर मग ऑर्फन आलं, नंतर वंचित आले, तर त्यांच्या फोर्टी वन पर्यंत हा कट ऑफ त्या दृष्टीने आलेला होता. तर मग या जर जागा आरटीतल्या पाचशे जागा असतील, जे मातंग भाऊबंद आहेत आपले आणि त्यांनी परीक्षा दिलेली आहे, दहा हजार पेक्षा जास्त फॉर्म आलेले होते. आणि त्यात जर विचार करतो म्हटलं तर या वर्षीचा जो कट ऑफ कमी का येईल, कारण चाळीस साठ पंचेचाळीस असं का आम्ही टाकलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या वर्षीची जी काठिण्य पातळी आहे ती काठिण्य पातळी जास्त होती. दुसरी गोष्ट की शिफ्ट वाईज पेपर होता, त्याच्यामुळे काही विद्यार्थ्यांना शिफ्टनुसार काही सोपा पेपर गेलेला आणि काही विद्यार्थ्यांना हा कठीण पेपर आलेला. त्यामुळे हे प्रश्न जे आहेत ते प्रश्न काठिण्य पातळी वाढल्यामुळं विद्यार्थ्यांचा कट ऑफ वर खाली झालेला आहे, कमी जास्त झालेला आहे. त्यामुळे अशा विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये ज्यांना कमी मार्क्स मिळाले आहे. त्यामुळं नॉर्मलायझेशन जर आपण म्हणजे नॉर्मलायझेशन जर केलं तर या नॉर्मलायझेशन मध्ये सर्व विद्यार्थी सारख्या लेवलला येतील आणि त्यामध्ये जर कट ऑफ आपण पाहिला तर हा कट ऑफ सुद्धा म्हणजे आधीच गुण कमी आहे आणि तो कट ऑफ जो असणार आहे तो चाळीस पर्यंत येऊ शकतो. जे ऑर्फन विद्यार्थी आहेत, जे वंचित विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचा आणि फिमेलचा सुद्धा. म्हणून <clears throat> जे कोणी बार्टी आणि आर्टीच्या माध्यमातून जे विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे त्यांना चांगले गुण असतील, त्यांना पंचेचाळीस गुण असेल, कोणाला पंचावन्न असेल, कोणी फिफ्टीच्या अबो असेल, तर त्या सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं आहे की आपलं हंड्रेड टक्के Selection होणार म्हणजे होणार. मग आता ह्या ज्या जागा आहेत या तीन हजार मधल्या पाचशे जागा घेतल्या आहेत का हे अजूनपर्यंत आपल्याला माहिती नाही. जर तीन हजार मधून हजार जागा घेतल्या असेल तर इथे अडीच हजार येतील, बरोबर आहे, आणि पाचशे जागा या आपल्या मातंग समाजातील बांधवांसाठी असणार आहेत. परंतु जर या तीन हजार जागा अशाच ठेवल्या असतील आणि पाचशे जागा जर त्या मातंग समाजातील विद्यार्थ्यांसाठी ठेव-, ठेवलं असेल किंवा आरटी साठी ठेवलं असेल तर विद्यार्थी मित्रांनो याचा कट ऑफ सुद्धा तो खालीच येणार आहे, कारण जागा पाचशे जशा आहेत तशाच असणार आहेत. पाचशे जागा वेगळीकडे वेगळीकडून या पाचशे जागा इथे दिलेल्या असणार आहेत. म्हणून तो सुद्धा कट ऑफ जो बार्टीतील आरटीचे जे विद्यार्थी आहेत त्यांचे सुद्धा फक्त दहा हजार तर त्यांचं कॉम्पिटिशन असणार आहे. मग त्यात खरंच किती विद्यार्थी त्यात टॉपर आहेत किंवा कमी जास्त मार्क्स आहेत याचा सुद्धा विचार यातून केला जाणार आहे. आणि जर तुम्ही परीक्षा दिलेली आहे, तुम्हाला जर कमी जास्त मार्क्स असतील तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्यायचं आहे की फोर्टी अबोव जे विद्यार्थी मार्क्स आहेत त्यांनी स्वतःला Selection होणार याच दृष्टीने बघा. आणि आपले जे कागदपत्र आहे ते कागदपत्र तयार ठेवायचे आहे. तीन वर्षाचं अजूनपर्यंत तुम्ही इन्कम काढलं असेल तर इन्कम ठेवा, तुमचे फोटो तुम्हाला आठ पाहिजे आहेत, नंतर तुमच्या डॉक्युमेंटमध्ये व्हॅलिडिटी तुमची पाहिजे आहे, तुमचं कास्ट सर्टिफिकेट तुमचं पाहिजे आहे, नंतर असं वेगवेगळे जे डॉक्युमेंट्स आहेत ते सर्व दहावी बारावीचे डॉक्युमेंट, डिग्रीचे डॉक्युमेंट, ह्या सर्व बाबी आपल्याला असणं गरजेचं आहे. आणि त्यानुसार जो सकाळी व्हिडिओ मी टाकला तर त्याची पुढची प्रोसिजर काय असणार आहे ते संपूर्ण प्रोसिजर मी त्या ठिकाणी टाकलेली आहे, तर तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढची प्रक्रिया काय असणार आहे, जे आपल्या कट ऑफ पासून पुढे रिझल्ट कधी लागणार आहे, ह्या सर्व बाबी त्या ठिकाणी दिलेल्या आहे. म्हणून चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न आणि साठच्या रेंजमध्ये असलेल्या विद्यार्थ्यांनी स्वतः होप ठेवायची आहे आणि हंड्रेड टक्के होण्याची चान्सेस आपल्याला आहे आणि त्या ठिकाणी आपलं Selection होण्याचे चान्सेस असतात आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे नक्की comment बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.